सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे पुणे मांजरी आवक पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर दो नग्जार दो नग्जार एक हजार सातशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे खडकी आवक एकवीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे शिर शिरपूर आवक चारशे तीस क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे नागपूर आवक तीन हजार क्विंटलची कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये पुढची बाजार समिती आहे धाराशिव आवक पंचेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे कराड आवक एकशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये तर सर्वसाधारण दरसुद्धा दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक तेरा हजार तीनशे बत्तीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक एक हजार दोनशे अठरा क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये